diabetes रिव्हर्स होऊ शकतो, पण त्याआधी आपण हे जाणून घेऊयात की diabetes remission आणि रिव्हर्सल याच्यामधला नेमका फरक काय. diabetes remission म्हणजे diabetes आणि त्याच्याबरोबर असोसिएटेड म्हणजे अंडरलाईंग डिसीज प्रोसेस जी असते ती सर्टन कालावधीसाठी आपण थांबवतो, त्यालाच diabetes remission असं म्हणतात. आणि या उलट diabetes रिव्हर्सल म्हणजे अंडरलाईंग डिसीज प्रोसेस संपूर्णतः थांबवणे आणि diabetes कायम स्वरूपाचा नष्ट करणे म्हणजे diabetes रिव्हर्सल. तर बहुतांशी अशा काही स्टडीज सांगतात की साधारण सेहेचाळीस टक्के diabetes लोकांमध्ये diabetes रिव्हर्स होऊ शकतो इंटेन्सिव्ह लाईफस्टाईल मॉडिफिकेशन प्रोग्रॅमच्या द्वारे. बहुतांशी पेशंटमध्ये टाईप टू diabetes की जो जीवनशैली चुकीच्या पद्धतीनं केल्यामुळे निर्माण होतो आणि जे लोक लठ्ठ आहेत किंवा ज्यांचा बॉडी मास इंडेक्स हा सव्वीस सत्तावीसच्या पुढे असतो त्या लोकांच्या diabetes रिव्हर्स होण्याची शक्यता किंवा रेमिशन होण्याची शक्यता ही दाट असते. पर्यायानं टाईप वन diabetes किंवा type one point five LADA diabetes की जो आपण रिसेंटली निदान केलं होतं त्या diabetes मध्ये रिव्हर्स होण्याची शक्यता अतिशय दुर्मिळ असते. diabetes रिव्हर्सल हा साधारण जर H B A one C तुमचं सिक्स पॉईंट फोर पर्सेंटच्या खाली आलं आणि फास्टिंग शंभरच्या आत आणि पोस्ट प्रँडियल एकशे चाळीसच्या आतमध्ये जर आली आणि ती हो सातत्यानं आली तर खऱ्या अर्थानं diabetes तुमचा रिव्हर्स झाला असं म्हणूयात. पण शुगर फक्त कंट्रोल झाल्यानं diabetes नष्ट होतो असं आहे का? तर ते तसं नाही आहे. diabetes मध्ये आपल्या हेल्थकेअर प्रोफेशनल म्हणजे जो एक्सपर्ट डॉक्टर आहे त्यांच्याबरोबर सल्लामसलत करणं, वेळोवेळी त्यांना फॉलोअप देणं हेही तितकंच इम्पॉर्टंट आहे. कारण diabetes सोडून जे काही diabetes विषयक इतर आजार जे डेव्हलप होतात जसं की किडनी, लिव्हर आणि मेंदूच्या संदर्भातले इतर आजार किंवा डोळ्यांच्या तक्रारी, हे जर आपल्याला मॉनिटर करायचं असेल तर diabetes एक्सपर्टचा सल्ला नेहमी घेणं श्रेयस्कर ठरतं. diabetes च्या पेशंटमध्ये साधारणपणे मायक्रोव्हॅस्क्युलर आणि मॅक्रोव्हॅस्क्युलर अशा दोन प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स होत असतात. मायक्रोव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्समध्ये साधारणपणे डायबेटिक न्यूरोपॅथी, डायबेटिक नेफ्रोपॅथी आणि डायबेटिक रेटायनोपॅथी अशांसारखे आजार डेव्हलप होत असतात. त्याच्यामुळे त्यांचा फॉलोअप घेणं खूप गरजेचं असतं. लोटस क्लिनिकमध्ये ॲलोपॅथी आणि आयुर्वेद यांचा सुयोग्य संगम साधून आपण वैज्ञानिकदृष्ट्या diabetes expert, fitness expert, physiotherapist या सर्वांच्या टीमद्वारे आपण त्या पेशंटला योग्य ती जीवनशैली अवलंबण्यास सांगून diabetes रिव्हर्स करू शकतो. diabetes रिव्हर्सल प्रोग्रामचा सक्सेस रेट हा त्या व्यक्तीपरत्वे बदलतो. साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद टक्के टाईप टू diabetes पेशंटमध्ये हा सक्सेस रेट असतो की ज्याच्यामध्ये बॉडी मास इंडेक्स हा सत्तावीस किलोग्रॅम पर मीटर स्क्वेअरपेक्षा जास्त आहे, ज्यांचा diabetes सहा वर्षांपेक्षा कमी वयोमान असलेला आहे आणि ज्यांच्या शुगर्स आणि H B A one C हे मॉडरेट लेवलला आहे त्यांच्यामध्ये कदाचित शंभर टक्के diabetes रिव्हर्सल होऊ शकतो. पण त्यापेक्षा जर जास्त वयोमानाचा diabetes असेल म्हणजे diabetes ड्युरेशनचा कालावधी जर जास्त असेल तर diabetes रेमिशनमध्ये पेशंट जाऊ शकतो.
एक diabetes remission क्लिनिकल ट्रायल म्हणजेच डायरेक्ट क्लिनिकल स्टडी हा एक इंटरनॅशनल लेवलचा अभ्यास झाला की ज्याच्यामध्ये सहा वर्षांपेक्षा कमी वयोमान असलेला diabetes, ज्यांचा बॉडी मास इंडेक्स सत्तावीस किलोग्रॅम मीटर स्क्वेअरपेक्षा जास्त आहे किंवा ज्यांचं ओव्हरवेट आहेत किंवा जे ओबीज diabetes आहेत, अशा लोकांचा अभ्यास केला गेला. एक स्ट्रक्चर्ड weight loss प्रोग्रॅम एका ग्रुपला देण्यात आला आणि एका ग्रुपला स्टँडर्ड ट्रीटमेंट देण्यात आली आणि त्याच्यामध्ये असा निष्कर्ष आढळला की फॉर्टी सिक्स पर्सेंट लोकांमध्ये ज्यांना आपण स्ट्रक्चर्ड वेट मॅनेजमेंट प्रोग्राम दिलाय त्यांच्यामध्ये बॉडी मास इंडेक्स कमी झालं, त्यांचं ग्लायसेमिक कंट्रोल छान झाला, त्यांचे लिपिड कोलेस्ट्रॉल लेवल्स डाऊन झाले आणि कार्डियॅक मार्कर सुद्धा. अशा पद्धतीच्या इंटरनॅशनल क्लिनिकल ट्रायल्स आणि आयुर्वेद हे सुद्धा सांगतंय की औषधांपेक्षा आहार, व्यायाम आणि जीवनशैली याचा जर आपण अवलंब केला तर मेटाबॉलिक डिसऑर्डर जसं की diabetes, लठ्ठपणा, थायरॉइड, कॅन्सर इत्यादींसारखे आजार आपण नक्कीच रिव्हर्स करू शकतो.